जे एस पी एम शैक्षणिक संकुल hadapasar या ठिकाणी आज स्वामी विवेकानंद जयंती तथा युवा दिन व राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती ही उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या जयंतीच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, वसंत बुगडे, डॉक्टर प्रफुल्ल कुमार अडकर, त्याचप्रमाणे डॉक्टर संदीप गवते, तर प्रमुख वक्ते म्हणून शैक्षणिक व सामाजिक चळवळीचे अभ्यासक व नामवंत शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे हे उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून सांस्कृतिक विभाग प्रमुख दत्तात्रय साबळे हे देखील उपस्थित होते. प्रमुख वक्ते प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंढे आपल्या भाषणातून म्हणाले की राष्ट्रमाता जिजाऊ यांनी युवकांना संदेश देताना सांगितले आहे की परस्त्रीला मातेसमान माना, त्याचबरोबर ज्ञान, चारित्र्य आणि चातुर्य, संघटन, पराक्रम या सद्गुणांचा अंगीकार करा. जिजाऊ रणांगणावर लढल्या नसल्या तरी त्यांनी केलेलं काम, त्यांनी घडवलेला राजा शिवाजी छत्रपती आणि उभी केलेली स्वराज्याची गुढी हे चिरकाल स्मरणात राहणारे आहे. त्याचबरोबर युगपुरुष स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत बोलताना ते म्हणाले की परदेशामध्ये बोलताना फक्त दोन शब्दाने सर्वांची मने जिंकणारं व्यक्तिमत्व हे युगामध्ये वेगळी ओळख निर्माण करणारे युगपुरुष आहेत. त्यांनी तरुणांना उद्देशून सांगितले की जीवनात जोखीम पत्करा, जिंकला तर नेतृत्व कराल आणि हरला तर इतरांना मार्गदर्शन करा. त्याचबरोबर मानवसेवा हीच सर्व धर्मांचा सार आहे आणि आपण ठरवलेले ध्येय गाठत असताना कुठेही थांबू नका, असे वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून युवकांसमोर त्यांनी मांडणी केली. या कार्यक्रमात Jaywantrao Sawant College of Pharmacy and Research व जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग नोंदवला. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रफुल्लकुमार अडकर हे होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, कार्यालयीन कर्मचारी आदींनी परिश्रम देखील घेतले आहेत.